आपण काढली प्रभाग फेरी, ओळख करून घेतली प्रत्येक प्रभागाच्या सीमा आणि रचनेची. नंतर साधला प्रभाग संवाद, जनतेचा आवाज, भावना आणि समस्या ऐकल्या. आणि आता वेळ आली आहे त्या सगळ्याचा पारदर्शक हिशोब मांडण्याची. आर चॅनलवर आम्ही घेऊन येतोय प्रभागाचा लेखा–जोखा. प्रत्येक प्रभागातील उमेदवार, वास्तव आणि विकासाचा आरसा थेट तुमच्या समोर. Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळीच्या पार्श्वभूमीवर आपण प्रभाग फेरीच्या माध्यमातून प्रभागाची रचना जाणून घेतली, तर प्रभाग संवादमधून आपण थेट नागरिकांच्या समस्यांचा आढावा घेतला. आपण अजून ते व्हिडिओ पाहिले नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती तुम्ही कधीही पाहू शकता. आणि आत्ता आपण मांडणार आहोत तो प्रभागाचा लेखाजोखा. तर नमस्कार, मी प्रकाश चोथे आणि आपण पाहत आहात गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील घराघरात केबल नेटवर्कच्या माध्यमातून पाहिले जाणारे सर्वांचे आवडते टीव्ही चॅनल अर्थात R news channel. तर आपण आता प्रयत्न करूया प्रभाग 2चा लेखाजोखा मांडण्याचा. शहराच्या मध्यापासून पूर्वेकडे संकेश्वर रोडच्या दोन्ही बाजूला पसरलेला हा देखील क्षेत्रफळाच्या दृष्टीने एक मोठा प्रभाग आहे. या प्रभागात 1332 पुरुष तर 1419 स्त्री असे एकूण 2751 मतदार आहेत. त्यापैकी सर्वाधिक संकेश्वर रोडच्या डाव्या बाजूला असणारी ST colony आणि मार्केट यार्डच्या पुढे उजव्या बाजूला दुंडगा मार्गापर्यंत असलेल्या विविध कॉलनीत असे सुमारे 1100हून अधिक मतदार आहेत. त्याशिवाय मांडेकर गल्लीत सुमारे 200, पिराजेपेठ आणि परिसरातील सुमारे 250, काळभैरी रस्ता परिसरात 250 आणि इतर असे मतदार विखुरलेले आहेत. शहराच्या वाढत्या विस्ताराला पूरक असा हा प्रभाग असून ST कॉलनीपासून क्रिएटिव्ह हायस्कूलपर्यंत दरवर्षी अनेक अपार्टमेंट नव्याने उभे राहत आहेत. रिंग रोड याच प्रभागातून प्रस्तावित असून तो प्रत्यक्षात सर्वात कमी अस्तित्वात आल्याचे इथेच आढळते. वाढत्या वस्तीच्या पार्श्वभूमीवर इथली रिंग रोडची गरज अत्यंतिक तातडीची असून त्याचसोबत प्रत्येक कॉलनीतील अंतर्गत रस्ते, गटारी, पाणी याच इथल्या मतदारांच्या प्राथमिक गरजा आहेत. काळभैरी रस्ता, मकानदारवाडा परिसरातील कष्टकरी, पिराजीपेठ परिसरातील गर्भश्रीमंत, ST colony परिसरातील समृद्ध सुशिक्षित नोकरदार वर्ग आणि संकेश्वर रस्ता परिसरातील सर्वसामान्य शेतकऱ्यांपासून व्यावसायिक वर्ग असा हा इथला सर्वसमावेशक मतदार आहे. इथे अ च्या जागेसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षण असून ब ची जागा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. अ साठी नामदार हसन मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादीकडून संतोष चिक्कोडे रिंगणात असून ते पूर्वाश्रमीचे शिवसेनेचे शहर प्रमुख होत. फक्त आरक्षणामुळे त्यांना या प्रभागात दाखल व्हावे लागले असले तरी त्यांच्याकडे युवक संघटन कौशल्य चांगले आहे. त्या आधारे त्यांनी तरुणाईची मोठ बांधायला सुरुवात केली असून त्यावरच त्यांची भिस्त आहे. जनता दल, जनसुराज्य, भाजपा, शिंदेसेना या महायुतीचे सिद्धार्थ गाताडे जनता दलाच्या चिन्हावर निवडणुकी रिंगणात उतरले आहेत. ते प्रथित यश व्यावसायिक असून मोठे कुटुंब आणि मोठा मित्रपरिवार ही त्यांची बलस्थाने आहेत. याच जागेसाठी राष्ट्रवादीकडून इच्छुक असणारे रमजान अत्तार यांना पक्षाने तिकीट नाकारल्याने त्यांनी बंडाचे हत्यार उपसले असून तेही रिंगणात आहेत. गेली कित्येक दशके ते सामाजिक कार्यात अग्रेसर असून विधवा, परित्यक्त्या, घरकाम काम करणाऱ्या महिला यांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी रस्त्यावरील लढाई लढली आहे. याच जागेसाठी आपला हक्क सांगत अमोल रमेश कोरवी या तरुण उमेदवाराने देखील या निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. तरुण मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यात आपला ठसा उमटवत त्यांनी प्रभागात छाप पाडण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या जोरावर त्यांनी ही निवडणूक लढवायचीच ही ठाम भूमिका सुरुवातीपासूनच घेतली आहे. ब च्या सर्वसाधारण महिला जागेसाठी राष्ट्रवादीकडून अरुणा विकास कोलते यांना उमेदवारी मिळाली असून गत निवडणुकीत देखील त्यांनी ही लढाई लढली आहे. त्यामुळे लढण्याचा अनुभव, पती विकास कोलते यांचे सामाजिक कार्य तसेच इचलकरंजीतील माहेरच्या समृद्ध राजकीय परंपरेचा वारसा अशा बळावर त्या या निवडणुकीला सामोरे जात आहेत. महायुतीकडून अनिता विकास रामनकट्टी या रिंगणात असून मार्केट यार्डातील एक सुप्रसिद्ध आडत व्यापारी परिवारातील त्या सदस्य आहेत. त्यांचे दीर अर्बन बँकेच्या संचालकपदी आहेत. एवढीच काय ती राजकीय पार्श्वभूमी, मात्र त्यांच्या सामाजिक संपर्कातून त्यांचे नाव उमेदवारीसाठी पुढे आले आहे आणि त्याच संपर्काच्या जोरावर त्यांचा प्रचाराचा जोर आहे. याच जागेवर भाजपकडून विद्या गोसावी या इच्छुक होत्या, पण त्यांना महायुतीत संधी मिळाली नसल्याने त्यांनीही अपक्ष म्हणून रिंगणात उडी घेतली आहे. समाजाशी निगडीत व्यवसाय, मोठा जनसंपर्क आणि 2 दशकाहून अधिक काळची राजकीय सामाजिक क्षेत्राशी असणारी जवळीक या बलस्थानावर त्यांनी कुणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट बघत बसण्यापेक्षा स्वतःच बदलाचा भाग होण्याचं ठरवून प्रचाराला सुरुवात केली आहे. तर हा आहे या 2 नंबर प्रभागाचा लेखाजोखा. तुम्हाला तो नेमका कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच निपक्ष निर्भीड व्हिडिओसाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.